नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, स्वामींच्या सेवेचा दिवस. तर सर्वांना स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा असते, पण ती कामामुळे हो, नोकरीमुळे, ऑफिसमुळे होत नाही. तर तुम्हालाही स्वामींची सेवा करायची आहे. 31 तारखेला स्वामी प्रगट दिन आहे. तर तुमची इच्छा असेल, तुमच्याही मनात असेल स्वामी सेवा करायची, तर तुम्ही 3 दिवस स्वामी सेवा करू शकता. 29 तारखेला तुम्ही जर गुरुचरित्र सारामृत पाठन करायला सुरू केलं तर 3 दिवसामध्ये तुमचं पूर्ण अध्याय वाचून होतील. गुरुचरित्राचे 21 अध्याय आहेत, तर 29 तारखेपासून जर तुम्ही 3 दिवस हे अध्याय वाचायला सुरू केले तर रोजचे 7 अध्याय तुमचे वाचून होतील. तुमचीही इच्छा असेल की तुमच्याही हातून स्वामी सेवा घडावी, तर 29, 30 व 31 या 3 दिवशी गुरुचरित्र अमृत तुम्ही वाचन करावे असं मला वाटते. कारण या 3 दिवसामध्ये 7-7 करून अध्याय तुम्ही जर वाचले तर 21 अध्याय पूर्ण होतात. 10 मिनटं लागतील रोजचे तुम्हाला. 10 मिनटामध्ये हे 7 अध्याय वाचून होतील व तुमच्या हातून स्वामी सेवा घडेल. कारण प्रगट दिनाच्या दिवशी बऱ्याच जणांना अशी मनात इच्छा असते की आपणही स्वामी सेवा करावी, पण त्या दिवशी तुम्हाला ते पूर्ण अध्याय वाचणं जर शक्य नसेल तर तुम्ही हे करू शकता. 29 तारखेला या अध्यायाचं वाचन तुम्ही सुरू करू शकता व 31 तारखेपर्यंत ते पूर्ण करू शकता. यामुळे तुमच्या हातूनही स्वामी सेवा घडेल. प्रत्येकालाच वाटतं स्वामींची सेवा आपण करावी, ते शक्य नसते. तर त्यामुळे एखादा गुरुवार किंवा गुरुपौर्णिमा अशा या दिवशी तुम्ही गुरुचरित्र सारामृत वाचन करू शकता. शक्य नसल्यास तुम्हाला जर गुरुचरित्र सारामृत वाचणं शक्य नसेल तर त्या दिवशी तुम्ही गुरु अक्कलकोट स्वामी समर्थाचं स्तोत्र महात्मा म्हणून एक पुस्तक आहे छोटंसं, ते सुद्धा तुम्ही 10 मिनिटाचं वाचन करू शकता. स्वामीची सेवा करण्यासाठी प्रत्येक प्रत्येकाने गुरुचरित्रच वाचावे असे काही नाही. तुम्ही त्यांचं मानसपूजा किंवा स्तोत्र महात्म्यसुद्धा वाचू शकता. यामुळे सुद्धा तुमची सेवा होईल. जर तुम्हाला ते वाचायचं असेल तर मी माझ्याकडे असलेलं पुस्तक दाखवते तुम्हाला. हे स्तोत्र महात्माचं पुस्तक आहे. यामध्ये पूर्ण स्तोत्र आहे, त्यांचं पूर्ण वर्णन यामध्ये केलेलं आहे. हेही तुम्ही गुरुवारी किंवा प्रगट दिना दिवशी वाचू शकता. यामुळे आपल्याला स्वामी सेवेचा अनुभव व मनाला समाधान मिळेल की आपणही काहीतरी सेवा केल्याचं. असं यामध्ये पुस्तकामध्ये खूप छान वर्णन केलेलं आहे. एकदा तुम्ही नक्की वाचून पहा. तुम्हाला जर स्वामींची सेवा करायची, अनुभव घ्यायचा आहे तर तुम्ही याचं घरी वाचन करू शकता किंवा तुमच्या घराजवळ एखादा स्वामीचा मठ असेल किंवा मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही याचे वाचन करू शकता. जितकं होईल तितकं आपल्या हातून स्वामी सेवा घडावी असे प्रत्येकाच्याच मनात असते. ती केलेलीही चांगली असते, कारण यातून खरंच मनाला समाधान मिळते. प्रत्येक दिवशी शक्य नसेल तर गुरुवारी तुम्ही हे स्तोत्र महात्म्य जरी वाचले तरी खूप छान मनाला एक प्रकारची समाधान मिळते आपण स्वामीची सेवा केल्याचे. तर असं आहे यामध्ये. जर तुम्हाला प्रगट दिनाच्या दिवशी जर तुम्हाला स्वामीचं सारामृत, गुरुचरित्र सारामृत वाचन करायचं शक्य नसेल तर तुम्ही 29 तारखेपासून 3 दिवस हे करू शकता. व तुम्हाला जर स्तोत्र महात्म्य हे जर वाचन करायचं असेल तर तुम्ही 11 गुरुवार किंवा 21 गुरुवार याचं वाचन करू शकता. तुम्हाला जर गुरुवार शक्य नसेल तर एखादा कोणताही वार असेल तर या दिवशी तुम्ही त्याचं वाचन करायला सुरू करू शकता. तिथून 11 किंवा 21 असे तुम्ही दिवस हे करून शेवटच्या दिवशी पूर्ण पूजापाठ करून याचं तुम्ही समापन करू शकता. असं आहे. तर तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.